नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आम्ही त्या दिवशी दानफाट्यावरती दानदेवीला गेलो होतो आणि ते शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता. आता हा मोठा व्हिडिओ होता, तो काही शॉर्ट टाकता नाही आला. तर तिथून पुढं आम्ही गेलो होतो पाच टेम्पलला. तर तुम्ही म्हणता ना, हे पाच टेम्पल कुठं आहे? तर हे पाच टेम्पल आहे खालापूर तालुक्यामध्ये नडाळगाव इथे. तर पाच टेम्पल आहेत, एका पाठीमागं एक पाच मंदिरं आहेत. तर तुम्ही पण दर्शन घ्या. तर हे मुख्यद्वारातून होऊन गेल्याच्यानंतर हा बघ मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. तर एवढा छान परिसर आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं एकदम मस्त असं इथं वाटत होतं. तर पहिलं मंदिर तुम्हाला दाखवते बघा. आता इथं काय जवळून एवढं क्लोज अशी शूटिंग करून देत नाही आहेत, तरी पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. इथं थोडंसं दर्शन घ्या तुम्ही पण. हे पहिलं मंदिर आहे शाई साईबाबाचं. तर साईबाबांचं पहिलं मंदिर दाखवल्यानंतर मी दुसरं मंदिर पण लगेच दाखवून दाखवत आहे. फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला पाचही देवांचं दर्शन होईल. तर दुसरं मंदिर आहे गणपती गणपतीचं. तर गणपतीचं थोडंसं क्लोज जाऊन मी शूटिंग केली होती, कारण की इथं समोरासमोर सेक्युरिटी असल्यानंतर ते शूटिंग करून देत नाही आहेत. तर मी थोडीशी क्लोज जाऊन केली होती शूटिंग. क्लोजमध्ये मन मंदिराच्या बाहेरूनच केली होती, पण थोडीशी क्लोज जाऊन केली होती. तर हे दुसरं मंदिर गणपतीचं होतं. आता तिसऱ्या मंदिरात गेलो होतो, ते आहे बजरंगबली हनुमंताचं. तर इथे बघा, हनुमंताची तुम्हाला एक प्रश्न विचारते, कारण की मला समजलं नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हनुमंतांच्या पायाखाली एक स्त्री आहे, तर ती स्त्री कोण आहे नक्की सांगा, कारण की महाभारत वगैरे मी एवढं काही बघितलेलं नाही आहे. थोडंफार माहिती आहे, पण एवढं डीप मला एवढं काही सांगता यायचं नाही महाभारतलं महाभारतातलं. तर आता इथे बघा, चौथं मंदिर जे आहे ते आहे शंकराचं. तर च ते लगेच पटापट आम्हाला शूटिंग करावं लागली. तर पाचवं मंदिर हे आहे महालक्ष्मीचं. तर इथं पाच एका पाठीमागं एक हे पाच मंदिरं आहेत आणि हा बाहेरचा नजारा. तर मंडळी, पावसाळ्याचे दिवस असल्यानंतर इथं एवढं छान वाटतं ना, कारण की एकदम असं ढग जमा झाले होते आणि थोडा थोडा पाऊस पण येत होता. त्यानंतर इथं बघा, ह्या मूर्त्या ज्या आहेत भिंतीमध्ये कोरलेल्या आहेत. तर मला तुम्ही नक्की सांगा, तुम्ही ह्या मंदिरात कधी गेले होते का नव्हते. तर एकदम असे सुकून भेटतं इथं आल्याच्या नंतर. तर माझी बहीण आहे, तिने जरा थोडीशी शूटिंग केली, कारण की तिला परत गावाला जायचं होतं. तर म्हटली चल लगेच जाऊन येऊ. तर इथं शेतामध्ये खाली ना शेत आहे, भात शेती, त्याच्यामध्ये एका दगडावरती मोठी अशी घोरपड बसलेली होती. मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे मंडळी, बघू शकता. आणि त्यानंतर ह्या साईडला पाणी साचलेलं आहे. तर इथं भात शेती करतात, कोणी कोणी भात पण लावलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. आता हे ज्या मूर्ती आहेत बघा, इथं लक्ष्मी माता, सरस्वती माता, अशा भरपूर अशा मूर्त्यांना भिंतीमध्ये कोरलेल्या आहेत.
तर माझ्या बहिणीच्या मुलीने थोडीशी शूटिंग केली, इथं फोटोशूट केला, कारण एवढ्या चांगल्या लोकेशनला यायचं आणि शूटिंग नाही करायची आणि फोटो नाही काढायचं तर हे असं होऊच शकत नाही. तर हे बाहेरचे नजारा तुम्हाला दाखवले आणि मंदिर बघा एका पाठीमागं एक, हे पाच मंदिरं आहेत. आता दर्शन झाल्याच्यानंतर थोडी शूटिंग केली, फोटो काढले आणि नंतर इथं खाली ना कॅन्टीन आहे, इथं महाप्रसाद म्हणून चहा भेटतो आणि जे काही तुम्हाला खायचा नाश्ता आहे ते विकत घ्यावा लागतो. तर आम्ही वडापाव घेतले होते. त्यानंतर परत आम्ही घराकडे निघालो. आता हे दुसऱ्या दिवशीची शूटिंग केलेली आहे मी, माझी बहीण आणि तिची मुलगी गावाला चालली होती. तर हा क्षण एकदम इमोशनल होता. माणूस आलेलं खपतं पण गेलेला खपत नाही आहे. खूप वाईट वाटत होतं जाताना, तर कारण की माणसं असल्यानंतर घर गच्च भरतं. आता त्यांची बस आली होती म्हणून ते बाय बाय करत होत्या, त्यांनी बाय बाय केलं, त्यांना बसमध्ये बसून दिलं. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.